तर मित्रांनो, आजचा दिवस खूप खास आहे आपल्यासाठी. आपण श्रीमंत दगडूशेठ गणपतीला चाललोय. तर तुमच्यासोबत आता कधी झालंय का की तुम्ही देवाला काहीतरी मागितलंय आणि ते पूर्ण झालंय, पण तुम्ही देवाचे आभार मानायला गेले नाही? तर माझ्यासोबत असं झालंय. 7 वर्षापूर्वी मी इथे आलेलो आणि एक नवस केला होता की आता बाप्पाचे आभार मानायला आणि नवस पूर्ण करायला मी श्रीमंत दगडूशेठ बाप्पाचे दर्शन घ्यायला चाललोय.
आम्हाला नको घेऊ बाबा त्याच्यात.
नाही नाही, तुम्हाला नाही घेत.
आम्ही सुंदर आहे तिथल्या.
चांगलं आहे, चांगलं.
आमचा TMT चॅनल आहे.
मी धरते.
गणेश Ganapati bappa चरणी प्रार्थना करते की चांगला हिट व्हावा, चांगला प्रसिद्ध व्हावा, सगळ्या महाराष्ट्राच्या भारताच्या कानाकोपऱ्यात जावा, हीच गणपती चरणी ही करते. Ganapati bappa Morya.
Thank you.
Morya.
Thank you. मित्रांनो, आता बाप्पाचं दर्शन घेऊन आत्मा तर शांत झालं. आता पोटाची वाट शांत करायची आहे. तर पुण्यात आलं म्हणजे मिसळ हे ट्राय तर केलीच पाहिजे. खूप फेमस अशी मिसळ आहे,
बघितलं.
बेडेकर मिसळ असं म्हणतात. पुण्यात येऊन मिसळ खाल्ली पाहिजे हे कोण म्हणत नाही, हे शास्त्र आहे आणि शास्त्र कधी मोडायचं नसतं. नमस्कार मित्रांनो, मी तेजस निगम आपले स्वागत करतो आपल्या लाडक्या आणि आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा ब्लॉग हा पुण्याचा होणार आहे. तर मी पुण्याला चाललो आहे. आता 6:30ची आपली ट्रेन आहे. मग पुढे तुम्हाला सांगतो आज काय काय होणार आहे. तर पहिले तर स्टेशनला जाऊ आणि तिकीट काढूया. उल्हासनगर स्टेशनला आहे आता आपण, तिकीट काढूया. इंद्रायणी एक्सप्रेस Pune. तिकीट काढलंय आपण 80 रुपयाचं. मित्रांनो, आता आपण कल्याण स्टेशनला आहे आणि तुम्ही माझ्यासमोर हा जो डिजिटल बोर्ड आहे त्याच्यावर बघू शकता की आपली ट्रेन कुठे लागते वगैरे. आता माझी इंद्रायणी एक्सप्रेसने जाणार आहे, तर 4 ते 5 वर दाखवत आहे ही.
2210 Mumbai Pune Indrayani Superfast Express.
मित्रांनो, ट्रेनमध्ये बसलो आता आपण. 6:30 वाजता इंद्रायणी एक्सप्रेस. थोडी गर्दी आहे. जनरल डब्यामध्ये तरी काय चढायला भेटलं नाही, दुसऱ्या डब्यात चढलोय, रिझर्व डब्यात.
तर मित्रांनो, आता आपण pune स्टेशनला पोहोचलोय. आपली इंद्रायणी एक्सप्रेस होती, इंद्रायणी एक्सप्रेस बरोबर शार्प 9:30चा टायमिंग होता. 9:30ला आपल्याला pune स्टेशनला सोडलं. तर मित्रांनो, आजचा दिवस खूप खास आहे आपल्यासाठी. तर आपण श्रीमंत दगडूशेठ गणपतीला चाललोय. तर आता मेट्रोनी जाणार आहे आपण. बघूया, तुम्हाला दाखवतोच.
इथे मी बरंच काही बोलत होतो, पण टाइमलॅप्स चालू झाले.
व्लॉग बनवतो.
काय बनवतो?
व्लॉग.
म्हणजे काय रे?
युट्यूबला.
हा का?
हा.
बरं बाबा, आम्हाला नको घेऊ बाबा त्याच्यात.
नाही नाही, तुम्हाला नाही घेत.
आम्ही सुंदर आहे तिथल्या.
हा, चांगलं आहे, चांगलं झालं. मेट्रो स्टेशनला मला आता PMC ला जायचंय, तर मी मेट्रो तिकीट काढली. मेट्रोचं तिकीट काहीतरी 15 रुपये होतं. ठीक आहे. तर बघूया आता पुढं. तर मित्रांनो, आता आपण PMC स्टेशनला उतरलोय. आपण इथून काहीतरी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती हा 10 ते 15 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे. तर आता आपण बघूया कसं जायचं किंवा रिक्षाने जाऊ. चला, तर मला ते तिकीट काउंटरवर बोलले की कॅमेरा बाहेर काढू नको, सिक्युरिटी वगैरे अडवतील. सो बघू आता. तर मित्रांनो, आता आपण मेट्रो स्टेशनच्या बाहेर निघालो. पुण्याला येण्याचं कारण असं आहे की मी दगडूशेठला चाललो, श्रीमंत दगडूशेठच्या गणपतीला. तर तुमच्यासोबत आता कधी झालंय का की तुम्ही देवाला काहीतरी मागितलंय आणि ते पूर्ण झालंय, पण तुम्ही देवाचे आभार मानायला गेले नाही? तर माझ्यासोबत असं झालंय. 7 वर्षापूर्वी मी इथे आलेलो पुण्याला आणि मी दगडूशेठ गणपतीचे दर्शन घेतले होते आणि एक नवस केला होता की होता तो नवस, तर तो पूर्ण लगेच झाला, तेव्हाच झाला, पण कामाच्या गडबडीत आणि त्या सर्वांमध्ये मला यायला भेटलं नाही. तर खूप प्रयत्न केले पण काय ना काय प्रॉब्लेम येत होते. असं म्हणतात का की बोललेला नवस पूर्ण नाही केले तर अडथळे येतात. हा तर मला अनुभव आला, पण खूप अडथळे येत होते म्हणून आता बाप्पाचे आभार मानायला आणि नवस पूर्ण करायला मी श्रीमंत दगडूशेठ बाप्पाचे दर्शन घ्यायला चाललोय. तर चला तुम्हाला पण माझ्यासोबत दर्शन घडवतो. बघू शकता आपला फ्लॅग आहे. आता आपण शनिवारवाड्याच्या परिसरामध्ये आहे. मी थोडं पुढून आलेलो, मला एकाने सजेस्ट केलं की तुम्ही इथून जा या गेटाने. तर आता आपण चाललोय. माझ्या मागे बघू शकता तुम्ही शनिवार. ग्रामदैवत श्री कसबा गणपती प्रवेशद्वार आहे इथे. तर आता आपण दगडूशेठ गणपती परिसरामध्ये आहे. आपल्या समोरच मंदिर आहे.
मित्रांनो, आज आपण ज्या बाप्पाला श्रीमंत म्हणून ओळखतो त्या श्रीमंतीमागे एक वडिलांचं खूप मोठं दुःख लपलेले आहे. 1893 साली पुण्यात एका भयंकर संसर्गजन्य रोगाची साथ आली होती आणि या साथीत दगडूशेठ हलवाई यांनी आपला एकुलता एक तरुण मुलगा गमावला. मुलाच्या जाण्याने दगडूशेठ आणि त्यांची पत्नी पूर्णपणे तुटले गेले होते. तेव्हा त्यांचे गुरु श्री माधवनाथ महाराज यांनी त्यांना एक रस्ता दाखवला, तो म्हणजे, दगडूशेठ, तू आता रडू नकोस. देवाने तुझा एक मुलगा नेला ना, काही हरकत नाही. आता तू या जगाचा जो बाप आहे त्या गणपतीची सेवा कर. तोच आता तुझा मुलगा आणि तोच तुझा वारस. आणि त्यातूनच स्थापना झाली या दिव्य मूर्तीची. स्वतःचं दुःख बाजूला सारून दगडूशेठनी समाजाला हा श्रद्धेचा आधार दिला आणि लोकमान्य टिळकांनी सुद्धा इथूनच गणेशोत्सवाची चळवळ मोठी केली.
मंदिराच्या बाहेर हे असं आपण गणपती बाप्पासाठी हार वगैरे आणि नारळ घेऊ शकतो, तर आपण पण आता घेऊया. मित्रांनो, बाप्पासाठी आपण हे घेतलंय, तर जाऊया पुढे. जर तुमच्याकडे बॅग वगैरे असेल तर ते तुम्हाला लॉकरमध्ये जमा करावं लागेल, त्याशिवाय तुम्हाला आतमध्ये जाता येणार नाही. आणि इथे आपण बॅग वगैरे ठेवू शकतो. दर्शन खूप छान झालं आणि आरती चालू आहे. इथेच दगडूशेठ मंदिराच्या बाहेरच आपल्याला स्वामींचं मठ आहे. मंदिरात आपण तिथे दर्शन घेऊया. जर तुम्ही पण येत असाल तर तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर करा, कारण तिथे थोडा पार्किंगचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे पार्किंग थोडा एरिया छोटा असल्यामुळे पार्किंगला थोडं अडचण होते आणि आहे पार्किंग पण थोडी पे पार्किंग आहे. तर तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर केला तर तुमच्यासाठी सोयीस्कर राहील, म्हणजे तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. दर्शन घेऊन तुम्हाला आपण निघता येईल. तर आता मी तिथेच आहे, थोडा आजूबाजूचा परिसर एक्सप्लोअर करतो.
ग्रामदेवी श्री तांबडी जोगेश्वरी मंदिर आहे.
खूप छान मंदिर आहे देवीचं. वाडा आहे हा जुना एक वाडा आहे. तर आता तांबडी जोगेश्वरी मंदिरात आपण देवीचे दर्शन घेतले. तर आता बघू अजून आपल्याला काय काय एक्सप्लोअर करता येतं. तर आता आपण फूड पण एक्सप्लोअर करणार आहे. पुण्यात आलं म्हणजे फूड एक्सप्लोअर केलंच पाहिजे. थोडं फूड एक्सप्लोअर करूया.
काय रे ते?
कॅमेरा.
ठीक घ्या.
हो.
हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? बरे आहेत ना? खुश राहा, चांगले राहा, आनंदी राहा. आमचा TMT channel आहे.
या मी धरते.
गणेश Ganapati bappa चरणी प्रार्थना करते की चांगला हिट व्हावा, चांगला प्रसिद्ध व्हावा, सगळ्या महाराष्ट्राच्या भारताच्या कानाकोपऱ्यात जावा, हीच गणपती चरणी ही करते. Ganapati bappa Morya.
Thank you, thank you.
Morya. नाही, आम्ही सांगू लोकांना तुझं नाव काय.
नक्की. बस एवढंच आशीर्वाद कमवायचे आपल्याला. मित्रांनो, दर्शन खूप छान झालं. बाप्पाचे दर्शन घेतलं, बाप्पाचा चेहरा बघितला. असं आता डोक्यावरचं 7 वर्षापूर्वीचं डोक्यावरचं जे भार होता तो कमी झाल्यासारखा वाटतोय. मित्रांनो, आता बाप्पाचं दर्शन घेऊन आत्मा तर शांत झाला. आता पोटाची हालत शांत करायची आहे. तर पुण्यात आलं म्हणजे मिसळ ही ट्राय तर केलीच पाहिजे. आता आपण मिसळ खायला आलो. इथे एक खूप फेमस अशी मिसळ आहे, बेडेकर मिसळ असं म्हणतात. पुण्यात येऊन मिसळ खाल्ली पाहिजे हे कोण म्हणत नाही, हे शास्त्र आहे आणि शास्त्र कधी मोडायचं नसतं. तर आता आपण चाललोय बेडेकर मिसळ फक्त. गुगल मॅपला मॅप लावलाय, 4-5 मिनिटाच्या अंतरावर आहे. बघूया चला. लोक म्हणतात इकडची मिसळ खायला नंबर लावावा लागतो, बघूयात कशी आहे मिसळ.
मित्रांनो, आज बेडेकर बंद आहे, सोमवार.
मित्रांनो, इथे श्रीकृष्ण व्हेज रेस्टॉरंट आहे, इथे पण मिसळ पाव खूप फेमस आहे. बघूया इकडचा मिसळ पाव ट्राय करूया. मित्रांनो, बेडेकर मिसळ तर आपल्या नशिबात नव्हती, पण आता आपण श्रीकृष्ण व्हेज रेस्टॉरंटमध्ये आलोय. इथे पण मिसळ फेमस आहे. गुगलला सर्च करूनच आलोय मी. हे शनिवार वाड्याच्या जवळच्या प्लेसमध्येच आहे. तिकडची मिसळ ट्राय करूया आता आपण. कशी काय सांगतो तुम्हाला. पण यार बेडेकर मिसळ खायची खूप इच्छा होती, पण यार ती इच्छा इच्छाच राहिली. नाही, thank you. खूप छान झणझणीत गोड आणि तिखट याचं कॉम्बिनेशन अशी मिसळ.
झणझणीत छान आवडली. मित्रांनो, आता आपण lal mahalला आलोय. श्रीमंत पेशवे गणपती आणि शनिवारवाड्याच्या एक्झॅक्ट समोर आहे lal mahal. मित्रांनो, आता आपण राजश्री स्नॅक्सकडे आलोय. हे पण शनिवार वाड्याच्या त्या जवळपासच आहे. खूप स्पेशल आहे इथे पुलाव भाजी म्हणून. छान आहे पुलाव आणि भाजी. टेस्ट करून बघूया. छान आहे. सकाळी आपण घरातून लवकर निघलो होतो, सो काहीच खाऊन नव्हतं निघलो. आता खूप भूक लागली. बोललेलो की पहिले बाप्पाचं दर्शन घेऊ, मगच काय ते खाऊ. पुलाव एकदम प्लेन आहे, पण त्याच्यावर भाजी टाकून खाल्ल्यावर लय भारी लागतं. आता आपण श्रीहरी थंडाई येथील स्पेशल थंडाई प्यायला आलोय.
मी सोनाली संगमनेरकर. आपलं पुण्यामध्ये कसबा गणपतीच्या इथे श्रीहरी थंडाई नावाचं शॉप आहे. तर इथे आपण थंडाई, रबडी, फुटकी, मसाला दूध असं देतोय. थंडाईचे बेनिफिट खूप आहे. आपली थंडाई ही स्पेशल आहे. तर पुण्यात आले तर नक्की आपल्या शॉपला व्हिजिट करा. शनिवार वाड्याच्या इथे जवळच आहे आणि कसबा गणपतीच्या इथे आहे आपलं शॉप. तर श्रीहरी थंडाईला नक्की व्हिजिट करा. तर आपल्याकडे अजून एक ऑफर आहे. आपल्याकडे मंथली थंडाईचं सबस्क्रिप्शन घेतलं तर आपण डाएट प्लॅन फ्री देतो. आणि अजून एक आहे आपल्याकडे ऑफर, आपण दोन थंडाई घेतली तर त्याच्यावरती जर तुम्ही आम्हाला गुगल रिव्ह्यू दिला आणि जर तुम्ही रील किंवा काहीतरी पोस्ट केलं तर तुम्हाला आपल्याकडनं एक रबडी फ्री मिळेल. Thank you.
मित्रांनो, हे जे तुम्ही बघताय ना, याला उखळ मुसळ म्हणतात. थंडाईमध्ये जे लागणारे ड्रायफ्रुट्स आहे हे यामध्ये पिसले जातात.
तर मित्रांनो, आता आपण श्रीहरी थंडाई इथे गेलो होतो. तर त्यांच्या इथली थंडाई ना खूप छान आहे, ऑथेंटिक आहे. म्हणजे त्यांच्या जो थंडाईमध्ये फ्लेवर्स आहेत ना, बडीशोप झाले जसं, जे आपल्या मानवी शरीरासाठी खूप चांगले आहेत. खूप भारी आहे. तुम्ही जर पुण्याला शनिवारवाडा आणि दगडूशेठ, श्रीमंत दगडूशेठ हलवाईला भेट द्यायला येणार असाल तर इथे तुम्ही नक्की विजिट करा. ग्रामदैवत श्री कसबा गणपती जसं तिथे स्ट्रेट गेलं की राईट साईडला त्यांचं शॉप आहे. तर आता आपण परतीचा प्रवास सुरू करतोय. ब्लॉग एंड करण्याची वेळ झाली. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बॅटरी लो झाली होती. आता आपण कल्याण स्टेशनला आलोय. मी सोबत मित्र भेटलाय, <laughs> तोंड लपवतोय. आता आपण नाश्ता करायला बसलोय. वडापाव आहे, रबडी आहे आणि हा माझा मित्र आहे. चला तर मग.